अ, नमस्कार, Janseva Ayurvedaमध्ये आपलं स्वागत आहे. आजार कोणताही असो, एक वेळेस जरूर Janseva Ayurveda आयुर्वेदामध्ये या. अ, कॅन्सर असेल, अ, ब्रेन ट्युमर असेल किंवा डोळ्याचे विकार, केसाचे विकार, हार्ट अटॅक येत येऊ नये असं वाटत असेल आणि ज्याला हार्ट अटॅक आहे, ज्याला बायपास सर्जरी करून आहे पण गोळ्या आयुष्यभर खात आहे, त्यांनी कृपया एक वेळेस येवा. गुडघेदुखी, टोंगळेदुखी, ॲलर्जी, ॲसिडिटी, पोटाचे विकार, दाताचे विकार आणि इतर आजार, गॅसियस म्हणा, पित्त म्हणा, किडनी म्हणा, डायलिसिस जर कोणी करत असेल त्यांनी डायलिसिसवाले त्याचे बंद होणार. अशा प्रकारचे अनेक आजार, तुम्हाला आजार कोणताही असेल आणि जेणेकरून जो बी पीवाले असेल, हर दररोजच्या गोळ्या चालू असेल, अशाही लोकांनी या तुमची गोळी बंद कर करून देण्यात येईल इथं. आणि शुगर जर असेल तर शुगरच्या बी गोळ्या बंद, दहा दहा वर्षाचे, पाच पाच वर्षाचे जरी शुगरवाले पेशंट असेल तर एक वेळ जरूर या. आज आमच्याकडे इस्लापूरचे गड्डलवाड काका आलेले आहेत की त्यांच्या दाढा जे की हलत आहे, काय होत आहे काय नाही, आणि अं, त्यांनी आपल्याकडं प्रथमच आलेले आहेत. सांगा काका, काय व्हायला तुमचं?
काय नाही, दाताचा त्रास होतो.
हां, कसा त्रास?
अ, त्रास म्हणजे दात हलायला लागले.
बरं, हां हां,
आता तुमच्या आयुर्वेदमुळे काहीतरी फरक पडावा म्हणून आलतो तुमच्याकडे अपेक्षेने.
बरोबर. याच्या पहिले माझे व्हिडिओ वगैरे काही तुम्ही पाहिल्या का?
अ, नाही नाही, याच्या अगोदर काय पाहिलं नाही, पण लोकांच्या चर्चेमधून ऐकण्यात आल्यामुळं आलो मी तुमच्याकडे.
बरोबर. लोकांच्या चर्चा म्हणजे जे लोक माझ्याकडे आलेले होते पहिलं प्रथम, तर त्यांनी म्हणजे तुम्ही त्याला विचारपूस वगैरे केल्या होत्या आणि केल्याच्या नंतर तुम्हाला त्यांनी सांगले बा फरक पडते म्हणून इथं तुम्ही आले आहे की नाही?
हां. बस बस. हां, म्हणजे काही लोकांनी सांगितले बा याच्यावर खरंच अ, उपाय चांगला व्हायला आणि माझे दात पहिले ठणकत होते, आता बंद झाले असं सांगण्यामुळे मी तुमच्याकडे आलो आज.
हम्म. हम्म. बरं बरं, काय हरकत नाही.
हं.
माझ्याकडं कसं आहे, हे जे दाता आता हे नैसर्गिक स्वरूपाने जसे आता तसेच राहावं. आणि आता जे तुमची हालत आहे, समजा तुम्ही म्हणाले माझा दात हालत आहे, दाढ हालत आहे, यापूर्वी दाता दाढ किती पाहिले तुम्ही?
हं. हं. या अगोदर म्हणजे दवाखान्याकडून पाहिले नाही, ते आप ॲटोमॅटिकच हे झालेलं आहे ते.
हां, ऑटोमॅटिक ऑटोमॅटिक.
हां.
यापूर्वी जरी तुम्ही आले असते समजा आणि तरी आपलं जे दवा आहे ते वापरले जर असले असत्या तर ते जेवढं आहे तेवढी त्याची ताकद जी आहे ते कंट्रोल ठेवले असते.
हं. हो. हो ना.
हां, आणि त्याच्यामुळे आता जे दाढ तुमची हलाली, आता पाहू तुम्हाला औषध देऊ, त्याच्यामध्ये जेवढे आहे समजा आता मी पाहतो मध्ये किती काय आहे कसं काय आहे ते, आणि पाहिल्याच्या नंतर जेवढी ताकद आहे ते औषधला रोखून ठेवणार आणि त्यातल्या त्यात दुसरे जे दाढ आहात ते बी दाढा तुमच्या समस्या येणार नाहीत.
हो. हो. हं. हो. बरं.
आता ज्यांना तोंडाच्या समस्या, तोंड असं कोणाला बोलतेस वास येत असते, दुर्गंध येत असेल किंवा मलिनता असेल स्वच्छ, या सर्व प्रकारचे तोंडातले जरी आजार असते ते सर्व काही कमी होणार.
हो. बरोबर.
<clears throat> आणि मला काय म्हणायचं आहे, फक्त पेशंटने एक गोष्ट लक्षात घ्यावं, कोणतं इथं दात न पाडता इलाज आहे.
हां, त्यामुळे तर आलो ना.
हां, आता तिकडे कसं आहे, ॲलोपॅथिकमध्ये तुमचे दात पाडून
हं.
पैसे जाऊन नुकसान होऊन परत दात पाडण्याची गरज तिकडे येणार, आमच्याकडे तशी बारी येणार नाही.
हां. हो.
आमच्याकडे कॅन्सरचा गडा न काढताय तुमचा कॅन्सर बरा होणार, पण चौथ्या स्टेपला जर असेल गडा बनून पू जर झाला असेल तर त्याचं ते हेच असतो, अं, पाडतच असता, ते काढाच लागते.
हां. हं.
परंतु वन स्टेप, सेकंड, थर्ड यापर्यंत कॅन्सर आपल्याकडे चांगल्या प्रकारे इलाज होतो. आणि दुसरा गोडगुडियाचे ऑपरेशन करायला, टोंगळेचं ऑपरेशन करायला कृपया पंधरा दिवस माझं ट्रीटमेंट घेऊन पहा.
हां.
कोणताही कोणाकडे काही काही वाटत असेल, पित्ताचा खडा असेल, किडनीचा डायलिसिसचा असेल, कोणता आजार, फक्त तुम्ही पंधरा दिवस जोपर्यंत फात नाही, तुमची खात्री होत नाही, विश्वास कसं करावा काय नाही.
हां.
अरे विश्वासाचा प्रश्न नाही बाबा, माझ्या घरची औषध न, माझ्या देशातली न, विदेशातली औषध ट्रीटमेंट तुम्ही बघून घ्या ना.
हो.
एवढंच मला म्हणायचं तुमच्या माध्यमातून.
हो, विश्वास करून तर आलो ना.
हा विश्वास जोपर्यंत करत नाही तोपर्यंत कसं पता लागेल?
हो.
आणि हे घरी बसून कुठून दवा केलेली नव, असं खलबत्त्यामध्ये धरून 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 नवं, हे सर्व रिसर्च केलेली होय आणि तिथं डॉक्टर चांगल्या प्रकारे ती औषध रिसर्च करून आपण रिसर्च केलेली औषध देतात, जेणेकरून लोकांचं चांगलंच व्हावं असं रोखतो का.
हं. हां.
इतकंच बोलतो, धन्यवाद. जे ही व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर लोकांपर्यंत, पब्लिकपर्यंत जावं एवढाच उद्देश आहे. लोकांचे जे आजार आहेत ते लवकरात लवकर कमी करून घ्यायचं असेल तर आमचा जनसेवा तुमच्यासाठी उपयोगी आहे. धन्यवाद.